निवडणूक झाली.
बस ना, माझं मागच्या फोटो दिला.
या निवडणुकीत Bharatiya Janata Party, Shiv Sena, Rashtrawadi Congress, R P I Athawale गट, श्रमजीवी संघटना आणि इतर पक्षाचे महायुतीचा उमेदवारी मला मिळाली. मी सर्वप्रथम आपल्या सर्व महायुतीच्या नेत्यांना धन्यवाद देतो की माझ्यासारख्या एक शिक्षकाला आणि सर्वसामान्य कार्यकर्त्याला उमेदवारी दिली. गेली चाळीस वर्ष मी सातत्याने सार्वजनिक जीवनामध्ये काम करत राहिलो, निष्ठेने काम केलं आणि माझ्या कामाची कदर केली आणि पक्षाने मला उमेदवारी दिली, त्याबद्दल पुन्हा एकदा त्यांना धन्यवाद देतो. मित्रांनो, उमेदवारी मिळाली म्हणजे विजय होत नाही, त्यासाठी अनेकांचे पाय दगड होऊन काम करावं लागतं आणि ते तुम्ही केलेलं आहे. कोणाला मान मिळाला नाही मिळाला बाकी काही नाही, परंतु प्रत्येकाने तन मन धनाने आपल्या ह्या विजयासाठी किंवा माझ्यासाठी पक्षासाठी काम केलं आणि हा विजय जो आहे हा त्यामुळेच एवढा प्रचंड विजय आपण मिळवला. मित्रांनो, तुम्हाला आठवत असेल दोन हजार चौदा साली आपल्याला आपले उमेदवार सवरासाहेब विजयी झाले, त्यांना एक्केचाळीस हजार मतं मिळाली होती आणि ते विजयी झाले होते. आपल्याला फक्त लीड बेचाळीसचा आहे, म्हणजे इतकं काम तुम्ही सगळ्यांनी प्रचंड ताकदीने तुम्ही सगळ्यांनी केलं, याचं सगळं श्रेय हे माझं नसून तुमचंच आहे. आणि तुम्ही केलेलं काम हे इतकं ताकदवान काम होतं की त्याच्यामुळे आज आपण हा विजय मिळवला आहे. हा जो विजय आहे हा कार्यकर्त्यांना मी समर्पित करतो. तुमच्या आयुष्याने
भारतीय जनता पार्टी महायुतीचा.
आणि येणारे पाच वर्ष येणारी पाच वर्ष ही आमदार मी नाही तर तुम्ही आमदार आहेत आणि प्रत्येकाचा मान सन्मान हा राखला जाईल.
विजय असो.
त्या दृष्टीने आपण नियोजन करून प्रत्येक ग्रामपंचायतीचं नियोजन आपण करू. प्रत्येक कार्यकर्त्या महायुतीच्या कार्यकर्त्याला त्याचा मान आणि सन्मान दिला जाईल, एवढीच या निमित्ताने ग्वाही देतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. साहेब नाही ना सर ना काय.